सोयरा शिव माझा रे सोयरा शिवया हो दातारा शिव माझे कुल दैवत शिव माझे कुल दैवत शिव माझे माझे दैवत शिव माझे लक्ष देव तुझे पायी लक्ष देव लागो माझे महादेव माझे गणभूत शिव माझे कुल दैवत शिव माझे गणभूत शिव माझे कुल दैवत
यानंतर यानंतर या ठिकाणी ज्यांचा सत्संग चौऱ्याऐंशीवा होणार आहे, थोड्या वेळाने त्यांचा या ठिकाणी बहुमान होईल. हे परमपूज्य गुरुमाऊली यांना यांना मंगलाशीर्वाद द्यावा.
लक्ष्मणा.
या ठिकाणी सत्संग मंडळाचे प्रमुख यांचा या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊली यांच्या अमृत हस्ते या ठिकाणी ते मंगलाशीर्वाद घेतील. परिवारांच्या.